मित्र हो, नमस्कार. लोकशाही न्यायव्यवस्था या दृष्टीनं अतिशय गंभीर असणाऱ्या एका गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. ती गोष्ट म्हणजे उच्च न्यायालयाच्या एका न्यायाधीशाच्या घरामध्ये लागलेल्या आगीच्या वेळी मोठ्या प्रमाणात बेहिशेबी रक्कम सापडलेली आहे आणि त्यावर आता देशभर आणि जगभर चर्चा चालू झालेली आहे. खरं म्हणजे आपल्या देशात न्यायव्यवस्थेने इतकी मोठी कामगिरी केलेली आहे, इतकी मोठी विश्वासार्हता टिकवलेली आहे, पारदर्शकता टिकवलेली आहे आणि अजूनही सामान्य माणसाच्या मनामध्ये कोर्ट हे निवाडा देणारं ठिकाण नसून ते एक देवाचं ठिकाण आहे. म्हणून न्याय देणारासुद्धा न्यायदेवता आणि ते न्यायाचं मंदिर आणि लोक या मंदिरात जातात, तिथल्या देवावर विश्वास ठेवून जातात. इतकी मोठी विश्वासार्हता भारतीय न्यायालयाविषयी लोकांच्या मनात आहे. हे जरी खरं असलं तरी या व्यवस्थेला, या प्रतिमेला तडे जावेत अशा गोष्टी अधूनमधून घडत असतात. अलीकडे त्या वाढताना दिसत आहेत, म्हणून हा चिंतेचा विषय झालेला आहे. आपल्याला आठवत असेल की अनेक न्यायाधीशांनी, वरच्या न्यायाधीशांनी दिलेले निकाल मोठ्या प्रमाणात वादग्रस्त ठरले होते आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याच्यात बदल घडवण्याचाही प्रयत्न केले गेलेला आहे. भौरीदेवी हे बलात्काराचं प्रकरण देशभर गाजलेलं होतं आणि त्या संदर्भात एका न्यायाधीशाने दिलेल्या निकालात असं म्हटलं होतं की या देशातला वरच्या जातीतला पुरुष खालच्या जातीतल्या बाईवर बलात्कार करू शकत नाही. देशभर या निर्णयावर वादळं उठली, आंदोलनं झाली. एका न्यायाधीशांनी तर आपल्या देशातल्या परंपरा, काही रूढी, काही स्मृती, काही पुराणं ह्याचा नीट अभ्यास केला पाहिजे, ते देशाचं धन आहे, ते कायद्याचा उगम आहे, असे विधान केलं होतं. मध्यंतरी एका न्यायालयात बलात्काराच्या प्रकरणात ज्याच्यावर आरोप सिद्ध झाला, गुन्हा सिद्ध झाला, त्याला शिक्षा म्हणून केवळ न्यायालयात कोर्ट उठेपर्यंत उभे राहण्याची शिक्षा दिली होती. कितीतरी अशी उदाहरणं सांगता येतील. या सगळ्या उदाहरणातून, या सगळ्या घटना घडामोडीतून न्यायालयाची जी एक प्रतिमा आहे, विश्वासार्हता आहे, तिला तडे जातात. आपल्या न्यायालयाच्या विषयी असंही सातत्याने बोललं जातं की विशेषतः सुप्रीम कोर्टात एकाच समूहाचे, एकाच जातीचे न्यायाधीश मोठ्या प्रमाणात असतात.
जे न्यायाधीश पदावर असतात त्यांनी तीर्थयात्रा कराव्या की नको यावरून सुद्धा सातत्याने चर्चा होत राहतात, पण त्या चर्चेची दखल गांभीर्याने कुणी घेतलेली नाही. त्याचे दोन कारणं आहेत की न्यायालयाचा अवमान केल्याची भीती टांगत्या तलवारीसारखी असते आणि दुसरी गोष्ट, आपण न्यायालयाला इतकं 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 देवाच्या रूपात बघितलं की त्याचं रूपांतर होली काऊमध्ये झालेलं आहे. त्यामुळं न्यायालयाविषयी चर्चा करणं सातत्याने अवघड होऊन बसतं. तरीसुद्धा राज्यघटनेने आपल्याला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही निकालावर चर्चा करू शकता, अवमान करू शकत नाही पण चर्चा करू शकता. तोच एक आधार घेऊन वर्मांच्या प्रकरणी आता देशभर चर्चा चालू झालेली आहे. मुळात आपल्याकडे एक कायदाच असा झालेला आहे नोटाबंदीनंतर की कुणालाही विशिष्ट रकमेपेक्षा जास्त रक्कम आपल्या घरात ठेवता येत नाही. कुणाला म्हणजे कुणालाही नाही. कोण म्हणतं ते पन्नास हजार असते, कोण म्हणतं एक लाख असतं. याचा अर्थ काय, कमीत कमी रक्कम आपल्याला घरात ठेवता येते, जास्तीत जास्त ठेवता येत नाही, तो गुन्हा होतो. हे जर खरं असेल, त्याची अंमलबजावणी होत असेल तर सत्तेत असलेल्या, पदावर असलेल्या न्यायाधीशाच्या घरात कोट्यावधी रुपयांच्या नोटा सापडल्या कशा? आता हे न्यायाधीश म्हणतात मला काय माहिती नाही, कुणी ठेवल्या हे सांगता येत नाही. असं कसं होईल? न्यायाधीशाला जी सुरक्षितता असते, जो बंदोबस्त असतो, जे काही कोड ऑफ कंडक्ट असतं, ते सगळं मोडून उचलणार नाहीत इतक्या ओझ्या नोटा त्यांच्या घरात कोण ठेवेल, का ठेवेल हा प्रश्नच आहे. त्याच्यावर काय अजून चर्चा होत नाही, त्याची काही फोड होत नाही. याच्यामध्ये आग विझवायला गेलेल्या फायर ब्रिगेडने सांगितलं आम्हाला काही नोटा दिसल्या नाहीत, पण या संदर्भातले जे व्हिडिओ व्हायरल झाले त्याच्यात नोटा दिसत होत्या. सुप्रीम कोर्टाने त्याची दखलही घेतली आणि अहमदाबादच्या कोर्टामध्ये वर्मांची बदलीही केली. खरं म्हणजे हे प्रकरण इतकं मोठं गंभीर आहे, हे बदली करण्यासारखं प्रकरण नाहीच आहे. कल्पना करूया, याच न्यायाधीशासमोर अशा प्रकारची सामान्य माणसाची केस आली असती, तिथे संपत्ती सापडली असती, तर यांनी काय निर्णय घेतला असता? आणि हे समर्थन असंच देतात लोक की पैसे कोणी ठेवले आम्हाला माहितीच नाही. हे इतकं लंगडं समर्थन आहे. अरे कोट्यावधी रुपये आपल्या घरात येतात, ते कोणी ठेवले हे तुम्ही माहिती नाही म्हणता, तेही न्यायासनाच्या पदावरच्या माणसाने असं सांगणं.
याच्यावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती दिसत नाही. मुद्दा असा आहे की न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा, तिची विश्वासार्हता, तिची पारदर्शकता टिकवायची असेल तर अशा घटनांमध्ये कारवाईची चक्र तातडीनं फिरायला पाहिजेत. एरवी न्यायालय असं निर्णय देतं, एखाद्याची चौकशी करायची असेल तर त्याला सस्पेंड करा, त्याला नोकरीत कायम ठेवून चौकशी करताना अडथळे येतात, पोलीसही तशी मागणी करतात, पण इथे तसं घडताना दिसत नाही. सामान्य माणसाच्या घरात पैसे जरी आहेत असं शंका आली तरी ईडी छापे टाकते. इथे ईडी काय करत होते? पोलीस काय करत होते? अग्निशामक दल खोटं का सांगतं? असे अनेक प्रश्न आहेत. मला हे सांगायचं आहे की ही जी राज्यघटना ही धर्मनिरपेक्षतेवर उभी आहे, ही विश्वासार्हतेवर उभी आहे. धर्मनिरपेक्षतेची शपथ घेऊन हे सगळे पदावर येतात. मग तिथे पदावर आल्यानंतर धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व जोपासणं हे आपोआप आपल्या शिरावर येऊन पडतं. तरीसुद्धा कुणीतरी न्यायाधीश आपल्या घरात धार्मिक विधी करतो. निवृत्तीनंतर काय करावं याचीसुद्धा काही मार्गदर्शक तत्त्व न्यायाधीशांच्या बाबतीत घालून गेले दिलेले आहेत. त्यांनी त्याच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा समाजाला, शिक्षणाला द्यावा यासाठीच्या त्या तरतुदी आहेत. पण काही न्यायाधीश निवृत्त झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी राजकारणात उडी मारतात आणि राज्यसभेचे सदस्य होतात. इथे असं म्हणू नये की आम्हाला व्यक्तिस्वातंत्र्य आहे, आम्हाला उपासना स्वातंत्र्य आहे, आम्हाला श्रद्धा स्वातंत्र्य आहे, ते घटनेतच नोंदवलेलं आहे. पण इंग्रजीत एक म्हण आहे की सीझरच्या बायकोने नेहमी वादातीत राहायला पाहिजे. तिला व्यक्ती स्वातंत्र्य, उपासना स्वातंत्र्य ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे, कारण ती सीझरची बायको आहे आणि हे न्यायाधीश आहेत. हे राज्यघटनेचे रक्षण करणारे लोक आहेत. आणि अशी राज्यघटना की ज्यानं पंच्याहत्तर वर्षे इथल्या देशाला, समाजाला, माणसाला एकत्र टिकवून ठेवलेलं आहे, कारण त्या राज्यघटनेवर आणि न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास आहे. तो कायम टिकवायचा असेल तर हा धूर का निघाला याचा पहिल्यांदा शोध घ्यायला पाहिजे. आणि कोणी सामान्य माणूस सांगेल की धूर आहे याचा अर्थच आगीचं लक्षण आहे. संपूर्ण देशाच्या मनामध्ये हे जे शंकेचे, हे धुराचे जे ढग तयार झालेले आहेत ते काढून टाकायचे असतील तर वर्मांच्यावर अतिशय कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की तुम्ही निर्दोष आहात हे तुम्ही सिद्ध करा आणि तोपर्यंत तुम्ही त्या पदावर राहू नका असं सुनावण्याची गरज आहे. विशेषतः सरकारने सुद्धा सांगायला पाहिजे, कारण सरकारचे नेते हेच घोषणा करत आलेत ना, ना खाने दूंगा ना खाऊंगा.
मग आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या घोषणेचं काय होते याचाही त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास डळमळायला लागला तर ह्याचा अर्थच लोकशाहीची रचना, संविधानाची रचना या सगळ्यावरचा विश्वास डळमळीत होऊ नये याची काळजी जबाबदार पदावरच्या या माणसाने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.